कामगिरीमध्ये जवळपास तेवीस लाख बावीस हजार रुपयाचा अ, गांजा आपण जप्त केलेला आहे. सदरच्या आरोप दोन आरोपीमध्ये अ, आपल्याला चार दिवसाची पी सी त्यांना प्राप्त झालेली आहे आणि सदरचे आरोपी आता आपल्या ताब्यात आहेत. सदरची कामगिरी ही अ, माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख सर, अप्पर पोलीस अधीक्षक बारामती विभाग गणेश बिरादार सर यांच्या अ, मार्गदर्शनाखाली पी पी आय कोकणे साहेब, A P I Raut साहेब, त्यानंतर ए पी आय मोहिते, त्यानंतर पी एस आय गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली A P I A S I Mane, त्यानंतर हवालदार सलमान खान, गणेश डेरे, तुषार चव्हाण, अंकुश माने, विशाल चौधर आणि गजानन वानोळे या संपूर्ण पथकाने ही कामगिरी केलेली आहे.